श्री स्वामी समर्थ. घरात मुलाचं लग्नाचं वय झालं आहे, मुलीचं लग्नाचं वय झालं आहे, पण आम्ही जसं ठिकाण शोधतो तसं आम्हाला मिळत नाही किंवा मिळता मिळता काहीतरी अडचणी येतात, त्यासोबत जे विवाह आहे त्या विवाहाला उशीर होत आहे, अशा तुमच्या काही समस्या असतील तर त्यांनी हा उपाय अवश्य करावा. उपाय कोणी करावा? जे इच्छित वर आहे, वधू आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा ते जाणून घेऊ. तुम्हाला हा उपाय अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कधीही करू शकता, केव्हाही करू शकतात. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरातले जे तांदूळ आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. तांदूळ हे कुठे तुटलेले, फुटलेले, खंडित झालेले नसावे. ते तांदूळ घेतल्यानंतर तुम्हाला ते तांदूळ रंगीत करायचे आहे. मग तुम्ही अगदी आपण जेव्हा अक्षदा गणप लग्नाच्या वेळेस टाकतो त्या अक्षदा आपण जशा तयार करतो तशा अक्षदा तुम्हाला रंगीत तयार करायच्या आहे. त्या तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा छोट्या डब्यामध्ये घ्यायच्या आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथेही जे मंडळ आहे गणपतीचे त्या गणपतीच्या मंडळांना अकरा गण गणपतींना ते अक्षदा ठेवायचे आहे आणि त्यांना सांगायचं आहे, गणपती बाप्पा ह्या अक्षता मी तुला अर्पण करत आहेत, लवकरात लवकर माझ्या लग्नाचा योग येऊ दे, लवकरात लवकर माझ्या लग्नाचा योग येऊ दे असं सांगायचं आहे आणि त्या अक्षदा अर्पण करायचं आहे. असं केल्याने अगदी एक टक्का नाही तर शंभर टक्के तुमच्या लग्नाची योग येणार आहे. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.